नमस्कार शेत नमस्कार शेतकरी मित्रांनो, Annadata Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चौदा एप्रिल महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यांना विनम्र अभिवादन आणि तुम्हाला जयंतीच्या शुभेच्छा. तर आपण पाहू शकता आज आलेलो आपण किनवट बैल बाजारामध्ये आणि भरगच्च असा भर भरलेला किनवट बैल बाजार. मित्रांनो, आज जरा सकाळीच आपण लाईव्ह केलेला आहे, लाईव्ह सुरू केलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता जबरदस्त असा बैल बाजार, किनवट बैल बाजार. तर मित्रांनो, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतो की नाही ते कृपया सांगा मला कमेंट करून.
विचार तर घ्या तर त्याला. मग आपण का जवळ सांगितलं का त्याला? जवळ म्हणलं नाही ना आपण.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी आहे समोरची. आर्यन एले एलेकर भाऊ जय भीम म्हणतात, जय भीम भाऊ तुम्हाला. तर आपण पाहू शकता आकाश भाऊ आवाज येत आहे, धन्यवाद भाऊ आपले. आणि या जोडीची आपण लवकरच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पाहून घ्या, जोडी अतिशय चांगली अशी आहे, रुबाबदार मोठ्या मापाची. आणि हे जोडी मालक आहे भाऊ इकडे.
हा.
तुकाराम भाऊ धन्यवाद, स्वागत आहे तुमचं. तर भाऊ मला सांगा, ही जोडी जी आहे तर दात कशी झालेली आहे?
दाता आले ते.
आता प्युअर आहे,
दाताला आली का?
हो हो.
अच्छा. आणि कामाला कशी आहे?
कामाला एक नंबर आहे.
म्हणजे गॅरंटीची का?
गॅरंटी
गॅरंटीच्या, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी घेता तुम्ही? काही बट्टा वगैरे
नाही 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 काही नाही.
नाही, बट्टा गिट्टा काही नाही.
काहीच नाही. बरं, किंमत किती आहे मग?
किंमत म्हणाले पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर.
हो हो, सौद्याला बसल्यानंतर कमी जास्त होईल
काही कमी जास्त?
करू सौद्याला बदलत करू काही.
काहीतरी.
तरी कमी जास्त म्हणजे द्यायची काही आहे का तुमची?
सत्तरला द्यायचे.
सत्तरला द्यायची.
हो.
सत्तरला द्यायचं.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट सव्वीस त्रेपन्न नव्वद.
ठीक आहे, नाव आणि गाव?
मारुती गुंजकर, कनकवाडी.
तर मित्रांनो पाहू शकता मोठ्या बाबाची बैलजोडी आहे आणि हे आप्पाजी आहे, त्यांनी पण आपल्याला माहिती मधामधा सांगितलेली आहे. पाहू शकता आपण. आपण आता पूर्ण संपूर्ण बैल बाजार हा तुम्हाला फिरून आणि जास्तीत जास्त बैलजोड्या तुमच्यापर्यंत कशा पोहोचतील याचा आपला उद्देश आहे.
तुमच्याकडे फिरू का? हो हो हो. तर मित्रांनो, आपण फिरत आहोत किनवट बैल बाजार. आपण पाहू शकता शंभर टक्के गावरानी बैलजोड्या जबरदस्त येतात आणि स्वस्त आणि मस्त असा हा बैल बाजार आहे. खूप छान बैलजोड्या या बैल बाजारामध्ये येतात, आपण पाहू शकता. लवकरच एखाद्या बैलजोडीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. ही ढवळी जोडी पहा,
हे गाडीमध्ये पल्ला तेले बी लागला, हेले लागला.
हम्म.
आम्ही पाहिले तुमच्या माग माग.
तुमची आहे का?
हा,
इकडे या भाऊ. अं, तर भाऊ मला सांगा, दात किती झालेली आहे जोडीची?
ते दाती ते आले आता.
अच्छा, आणि तुम्ही किंमत किती ठेवली आहे?
हा, किंमत पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी.
हा,
द्यायची किती?
कमी क- जास्त करून देऊन टाकू.
म्हणजे कमी जास्त करसाल सर.
हा,
ठीक आहे. आणि मला सांगा, कामाला कशी आहे?
कामाले कोणत्याही कामाले लावून बघू.
हो का, म्हणजे गॅरंटीचे?
हा, गॅरंटीचे, फुल गॅरंटीचे पहिले.
ठीक आहे.
हा,
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा
पंच्याहत्तर सतरा ऐंशी एकतीस एक्क्याण्णव.
आणि तुमचं नाव आणि गाव.
वसंतराव सुभाष चव्हाण, राहणार रायपूर तांडा.
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता, शेलकर अशी बैलजोडी आहे, चांगली अशी बैलजोडी आहे. मागून दाखवू शकतो तुम्हाला,
कसं?
मागूनही पहा. तुमच्या हे हे आहे का? अं, या जोडीची माहिती सांगा ना. तर मित्रांनो, आपल्या भाऊची दुसरी एक पुन्हा एक जो, जोडी आहे, त्या जोडीची माहिती विचारू. अं, तर भाऊ मला सांगा, या दातकच झालेल्या आलेल्या आहे का?
हा, हे आत्ताच आलेले आहे दातात. हा, कामाले, सगळ्या कामाले चालू आहे.
अच्छा, कामाला? अच्छा, घरची, तुमच्या घरची म्हणजे तुम्ही?
हा, या घरचे आहे.
अच्छा अच्छा, हे घरचे आहे का?
हा हा, घरचे आहे.
आणि किंमत किती ठेवली आहे?
यांची सत्तर हजार रुपये.
कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होईल ना.
एकदा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा ऐंशी एकतीस एक्क्याण्णव.
ठीक आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता.
सोहेल इधर आना, सोहेल जरा तू.
फराळ करून.
गोरे कोणाच्या?
गोर आपली काय.
काय किती दात झालेले आहे?
अवधाती जात. दोन दात पाडले.
अवदाती आहे का? शिकून आहे का?
हो.
शिकवले का तुम्ही?
शिकवलेले आहे, लावून घ्यायचं आणि लावून हाणायचं.
सांगा त्याला ते जाते, ते कंपनीला जाते पहिले.
बरं बरं बरं
राम राम काका.
राम राम. कंपनीला लावले नाव घ्या, बोला बरोबर सांगा.
बरं मला सांगा किंमत किती ठेवली आहे?
बोला.
सत्तर हजार रुपये.
काही कमी जास्त होऊन जाईल?
मागा, होईल कमी जास्त, काय होईल ते होईल.
ठीक आहे ठीक आहे. तर मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही.
बरं, नाव आणि गाव सांगा.
नारायण टारपे, पांदरा.
कुठ कोण्या गावचे आहे?
पांदरा पांदरा.
तर मित्रांनो, पांढऱ्याचे भाऊ आहे आणि अवधात असे गोरे आहे. तर तुम्हाला जर आवडले तर आजूबाजूचे जर परिसराचे असाल तुम्ही तर तुम्ही नक्की भाऊकडे संपू गावाला जाऊन यांची या जोडीची मागणी करू शकता. अरे काय संजू भाऊ, काय चालू आहे?
काय नाही बा, मजेत दादा.
आपले संजू भाऊ भेटले आपल्याला. आता यायचा लवकरच सौदा वगैरे भेटला तर फारच चांगला.
हा,
काय म्हणते संजू भाऊ, आज मार्केट काय म्हणते?
आज जरा मार्केट चांगला आहे दादा. हा, चांगला आहे मार्केट.
चांगला आहे ना? अच्छा अच्छा अच्छा. काही सौदा वगैरे झाला का?
हा, बढिया. हो, एक झाला दादा.
ठीक आहे.
हो, ठीक.
छोटे चार चार दात है क्या रे अपने दावल में? चार चार नहीं है. ये लाखी कैसी क्या है? हे हे जोडी कशी काय हो?
हे सहा सात जाते.
सहा सहा दाती आहे का?
हा, हे सहा सात.
किंमत किती आहे?
ह्याची पंच्याऐंशी हजार.
आणि तिकडल्याची
याची नव्वद हजार.
नव्वद आहे का?
हा, या पोराचे फोटो काढा साहेब.
तिथे राहिले उभा.
हो, जा रे.
तर मित्रांनो, एक नव्वद हजाराची आणि ही साठ हजाराची बैलजोडी. साठ सांगितलं का? सत्तर सत्तर हजाराची ही बैलजोडी आहे. कामाला कशी आहे रे?
चांगले.
चांगले,
गॅरंटीचे.
गॅरंटीचे. ठीक आहे ठीक आहे. मोबाईल नंबर सांग एकदा.
डबल आठ झिरो डबल पाच सात पाच दस पाच.
ठीक आहे. तर मित्रांनो, ही दावण आहे. तर या दावणीमधले आपण दोन बैलजोड्या तुम्हाला दाखवलेल्या आहे आणि मो मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे. छोटे, ये तेरी दावण है क्या? मामा मामा कहाँ पे? मामा कुठं आहे? काय भाऊ, बसले बस थोडे तर उठा, उठा ना थोडे.
अरे उठा आयला.
अ, अ, भाऊ मला सांगा, ही जी बैलजोडी आहे पहिली, दातकच झालेली आहे?
हो, हे चार दात सहा दात आहे.
चार दात सहा दात.
हो, कामाला एकदम पक्के.
आणि कामाला? बरं, की किंमत किती आहे आता?
यायच्या दोघांची का?
हो, ब्याऐंशी, कमी जास्त होऊन जाईल.
यायचे ब्याऐंशी सांगायले. हो हो ना, होईल.
ठीक आहे ठीक आहे. हे दुसरीवाली?
हे सहा सात दाती आहेत.
सहा दात. याची किंमत?
हो, यायचे पंच्याऐंशी सांगायले.
हो का? आणि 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 ते हो ना हो ना लाखी?
हो, सहा सात दात दोन्ही बी कामाला पक्के आहे. हो, ते चार दात सहा दात लाखे.
हो का?
हो, त्याचे ब्याऐंशी.
त्याची किंमत? बरं, प्रत्येक जोडीत कमी जास्त होऊन जाईल आणि जोडीची गॅरंटी घ्यावं लागेल.
हो हो, बैठकीत बसल्यावर काहीतरी होईल ना. हो.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच एकावन्न चौदा एक्केचाळीस.
हं. नाव सांगून द्या.
तिरुपती महादुई सेवाड, राहणार रोडोली.
आ, तर मित्रांनो, आपण पाहू शकता यांची दावण आहे आणि आपण अ, तीन बैलजोड्या आप, आपल्याला द- सांगितलेल्या आहे दावणीमधल्या. आप नाही, आता आता चालू आहे, LIVE चालू आहे. अपने पास चार चार जाता है.
खाली बैला मत लो, आदमी भी लो.
लो ना फिर, आओ ना फिर, आओ ना, तुम बात करो, आओ.
अरे मग तुम्ही मालक आहोत.
या थोडीसे जाओ तो मैं आता.
तर मित्रांनो, आणखी एका दावणजवळ आलेलो आहोत आपण आणि हे दावण मालक आहे आणि या दावणीमध्ये अ, काय अ, बैलाचे रेट आहे ते विचारू. अ, सेठ इथं आता ही जी बैलजोडी आहे ही किती दात झालेली आहे?
चार दात.
चार दात. आणि तुम्ही शेती कामाला कशी आहे?
पैसे कामाला लावल्यावर.
पैसे कामाला लावल्यावर गॅरंटीचे फुल?
गॅरंटी, फुल गॅरंटी. काल आहे.
अच्छा अच्छा. किंमत?
एक पस्तीस.
अच्छा, एक पस्तीस आहे का? म्हणजे एकदम गॅरंटीचे आहे ना? कमी जास्त होऊन जाईल ना पण बैठकील होईल.
हो, बैठकीवर होऊन जाईल.
आणि हे जोडी सांगा जोडी.
ब्याण्णव ब्याण्णव हजार.
हे ब्याण्णव का?
सहा दात.
अच्छा, सहा दात आहे का?
हो. हो.
कामाला राईट आहे?
कामाला गॅरंटी.
बरं बरं बरं.
हो.
आणि हे आहे का तुमचे?
हो.
अं, हे कसं काय आहे याचे?
बहात्तर हजार सांगायचे.
बहात्तर.
हो.
बरं बरं. दात पुरले?
आता आता नेमके आले.
बरं बरं, ठीक आहे.
हो. सहा double seven nine eight nine seven one double two one.
मोबाईल नंबर सांगा आणि तुमचं नाव आणि गाव सांगा.
Shaikh Rafiq Shaikh Mehboob Kinwat, Subhashnagar.
Subhash. स- अं, हे किनवटचेच अं, दावण मालक आहे आणि त्यांच्या आपण बऱ्याचशा जोड्या अशा दाखवलेल्या आहे. तर आपण पाहू शकता अं, अतिशय चांगला असा बैल बाजार, किनवट बैल बाजार आपण LIVE करून राहिलेलो आहोत. आणखी जर चालता फिरता शेतकरी जर शेतकरी मित्राची जर आपल्या दावण अं, बैलजोडी जर दिसली तर आपण लवकरच दाखवू.
तुला मोठी जोडी आहे.
चल, कुठं आहे?
ते जातो.
चल तिथं ना. हो हो, येतो येतो. तर मित्रांनो पाहू शकता अतिशय चांगल्या अशा बैलजोड्या. कोणा तुमची आहे का हे मोठीवाली? तर मोठ्या मापाची बैलजोडी लाल, अं, कोणत्या जातीची आहे ते?
हे लांब कानी कंधारी कंद कंधारी कंधारी.
हा, लाल कंधारी आहे का? अच्छा. तर अं, मित्रांनो आपण पाहू शकता लाल कंधारी मोठ्या मापाची बैलजोडी आहे आणि भाऊला माहिती विचारू. भाऊ, दात किती झालेल्या आहे जोडीचे?
आले जातात ते झाले.
अच्छा. आणि कामाला कशी आहे? शेती कामाला?
कामाला, शेती कामाला एक नंबर. नागराला लावा, बकराला लावा.
म्हणजे तुमच्या घरचीच जोडी आहे का?
हो.
अच्छा. तर अं, मला सांगा किंमत किती ठेवली आहे?
पंच्याहत्तर हजार ठेवले.
अच्छा, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाते.
ठीक आहे. तर अं, तुमचा मोबाईल नंबर आणि मोबाईल नंबर सांगा
त्र्याण्णव छप्पन सत्तावीस सव्वीस एकतीस.
आणि तुमचं नाव आणि गाव सांगा.
सोहेल शेख हारून, वाई बाजार, तालुका जिल्हा नांदेड.
ठीक आहे. तर मित्रांनो वाई बाजारचे आहेत अं, भाऊ आणि पाहू शकता आपण लाल कंधारी अतिशय छान अशी बैलजोडी मोठ्या मापाची.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता अतिशय चांगल्या अशा जोड्या आहे. आपण या हे जे भाऊ आहे त्यांना विचारू. तर इकडे या भाऊ, ही जी बैलजोडी आहे, तू तिथं उभा राहा,
तो बरं
ही जी बैलजोडी आहे ही जी बैलजोडी आहे तर या जोडीची माहिती सांगा, किती दातं झालेली आहे?
परते परते हे दाते आता सहा सहा होते दादा, आता दाते आले समजा.
दाते आले समजा नाही का?
आले आले.
अच्छा, आणि शेती कामाला कशी आहे?
शेती कामाला चांगले आहे दादा, नागराला, गाडीला, वखराला.
अच्छा, सर्व कामाला ओ राईट आहे समजा.
हो हो.
ठीक आहे. किंमत किती ठेवली आहे?
किंमत पंच्याऐंशी दादा. हो, होऊन जाईल होऊन जाईल.
पंच्याऐंशी, कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. आणि दुसरी तुमचीच आहे का हे?
ते पण आमचीच आहे, ते सहा सहा दादा आहे दादा.
सहा सहा, त्याचीवाली माहिती सांगा किती?
त्याची बी कामाची गॅरंटी आहे दादा.
बरं,
आणि किंमत पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर आहे का?
हो.
ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा,
सत्तर अडतीस बावीस साठ सोळा.
नाव आणि गाव सांगा.
उमेश प्रेमसिंग जाधव, राहणार मच्छिंद्र पारडी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड.
ठीक आहे. गोरे कोणाचे आहे?
आपले.
तुमचे आहे का?
हो.
अं, किती दात झालेले आहे?
अवजात.
अवदात आहे.
हो.
अं, किंमत किती ठेवली?
किंमत पंचेचाळीस.
कामाले चालू आहे का?
कामाला गाडीला चालू आहे. हो.
अच्छा, कमी जास्त होऊन जाईल.
हो, होते.
मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अडतीस सत्याहत्तर पंचावन्न एकोणचाळीस.
तर मित्रांनो, हे गोरे गोरे मालक आहे, आपण पाहू शकता. तुमचं गाव आणि गाव कोणतं आहे? गा
मच्छी पारडी.
लाल जोडी दाखवा. चेतन भाऊ नक्की लाल जोडी दाखवतो तुम्हाला. आणि याच्या अगोदर आपण लाल कंधारी दाखवलेली आहे बैलजोडी. एक जोडी पहा. राम राम. काय म्हणता, जोडी कोणती आहे तुमची? हे वाली आहे का? तर मित्रांनो, या जोडीची माहिती विचारू आपण आप्पाजीला. आप्पाजी इकडे. दातकच झालेल्या
आले पुरले आले.
पुरले.
हो.
शेती कामाला कशी आहे?
शेती कामाले कोणत्याही कामाला टाका.
म्हणजे एकदम गॅरंटी?
गॅरंटीचे बैल.
ठीक आहे.
गॅरंटी.
किती पैसे किती म्हणताय तुम्ही?
पंच्याहत्तर म्हणत आहो.
पंच्याहत्तर का?
हो, पंच्याहत्तर म्हणत. कोणत्याही कामाला लावा बैल, गॅरंटीचे बैल.
हो का? काही बट्टा वगैरे मारत गिरत नाही ना?
हम्म, हे काही वाटावं. हा, नाही नाही.
ठीक आहे.
हा, चांगलं आहे.
तर मला सांगा, कमी जास्त होऊन जाईल ना किमतीत?
हो, कमी जास्त होऊन जाईल ना.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हा, मोबाईल नंबर आमच्याकडे नाही ना मोबाईल नंबर.
बरं, तुमचं गाव सांगा, नाव आणि गाव सांगा.
गाव नाव मोतीराम राठोड, मच्छिंद्र पराडी, वाई बाजारजवळ.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता भाऊ भाऊजवळ आपाजी जवळ मोबाईल नंबर नाही आहे, पण जोडी चांगली आहे त्यांचीवाली. तर त्यांच्या गावाजवळ जर कोणी असेल किंवा गावातले जरी असेल तर तुम्ही याच्यासोबत संपर्क करून ह्या ही जोडी तुम्ही घेऊ शकता.
हां.
ओके. राहुल भाऊ, लहान मापाची जोडी लवकरच दाखवू तुम्हाला. आता आपण LIVE बैल बाजार फिरत आहोत. दाती झा झालेले भाऊ रा, राहुल भाऊ, अच्छा, लहान मापाची दाती झालेले दाखवतो. ठीक आहे, ठीक. हो, नमस्कार नमस्कार. हा, नाही, <laughs> नमस्कार. हो हो, लवकरच ऋषीभाऊ लवकरच दाखवू आपण लाखी बैलजोडी. आपण पाहू शकता खूप छान छान बैलजोड्या आहे, गावरानी जातीच्या बैलजोड्या आहे, खूप छान अशा बैलजोड्या आपण पाहू शकता. तर ही पहा मस्त मोठ्या मापाची बैलजोडी आहे, लाल कलरची.
अरे अरे नाही, कसं देतो जोडी?
सत्तर देता का? जोडी सत्तर सत्तर आणि पंच्याहत्तर शहात्तर मागून दिले आता. तुम्ही बघली ऐकली?
हो, मागून जाते माणसं, जाते माणसं मागून.
बरोबर. हा
ऐंशीला देतो.
सोडून
कसं देतो? ऐंशीच्या मधात सांग.
काय टिकाऊ नाही तू, हे टिकाऊ नाही. हॅलो.
विकास भाऊ, वरली शिका जोडी दाख दाखवा भाऊ, दोन दोन दात म्हणतात. वरली वरली म्हणजे मला माहित नाही भाऊ, वरली म्हणजे काय होते.
जोडी लेव ना, जोडी लेव अण्णा, एक दिखा दो तुम, जोडी लेव एक दिखा दो.
अच्छा विकास अ, भाऊ, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद भाऊ सांगितल्याबद्दल. तर मित्रांनो आपण पाहू शकता तिकडे सौदा सुरू आहे संजू भाऊचा, LIVE चालू आहे. तर मित्रांनो सौदा सुरू आहे, आपण अ, पाहू आता काय होतो. राहुल भाऊ हे जोडी म्हणताय ना तुम्ही, या जोडीचा मालकच अ, जागेवर नाही आहे ना. हे जोडी विचारतो तुम्ही, किंवा मग तुम्ही हे म्हणताय का पांढरीची किंमत विचारा, ही वाली का, ही वाली म्हणताय ना तुम्ही? तुमची आहे का? हे आहे का गाडीवाले? हो, लाल लाल म्हणताय का तुम्ही? अच्छा, ते आपले मालक नाही आहे ना, मालक आहे वाटते तिथे एक मिनिट. भाऊ तुमची आहे का? या एक मिनिट या बरं, तिकडे या जा. तर अ, इथे इथे या. तर अ, आपण मित्रांनो या जोडीची माहिती विचारू. अ, भाऊ मला सांगा किती दात झालेली आहे जोडी?
सहा सात आठ आहे.
सहा सहा दात. शेती कामाला कशी आहे?
हो, चांगले आहे, एक नंबर आहे.
चांगली आहे. तुमच्या घरची जोडी आहे?
हो हो.
अच्छा अच्छा. किंमत किती ठेवली आहे तुम्ही?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. बरं, कमी जास्त होऊन जाईल शेतकऱ्यांना घेतली तर?
होईल होईल. हो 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 होईल.
हां, ठीक आहे ठीक आहे. तर अ, तुम्ही मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पच्चीस सत्याऐंशी छत्तीस पंचेचाळीस.
अच्छा, आणि तुमचं नाव आणि गाव सांगा.
जफरुल्ला खान जैरुल्ला खान, गोनवडसा, तालुका माहूर.
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपण, चांगली अशी बैलजोडी आहे आणि भाव कमी जास्त होऊन जाईल म्हणता. गोरे आहे क्या?
छोड़ के
चलो
लाना पैसा लेके जाता. वो बोलने का नहीं, हम बोलेंगे ना. नहीं होते, नहीं होते, बस साढ़े कब के. अरे तू मांगता क्या? नहीं तो कीर्तन भी मत कर मेरे सामने.
ठीक आहे ठीक आहे, करा ना करा ना भाऊ.
हाँ.
साडे कप के साडे कप के. अरे तू इंटर बोलिंग अरे दादा नहीं गाड़ते दादा नहीं आते, नहीं होते, नहीं आते, अंदर नहीं नहीं आता, अंदर नहीं होते,
अंदर आता का?
अंदर नाही होते म्हणते. त्याचावाला सौदा हुकला मित्रांनो. आणि आपला फोन आता गरम व्हायला लागलेला आहे. सफेद जोडी भाऊ माग अं, तुम्ही LIVE आहे बरोबर आहे. तर माग माग जर रिव्हर्स जर तुम्ही केलं तर अं, दोन तीन जोड्या आपण सफेद लाल अशा दोन्ही प्रकारच्या जोड्या दाखवलेल्या आहेत. तर ते नंतर पहा, अगोदर LIVE जो बै- बैल बाजार आहे चालू तो पहा आता. आणि आपला फोन थोडा गरम येते ना, तर ऊन जास्त. हो मित्रांनो, सौदा सुरू आहे, काही कमी जास्त कमी जास्त चालू आहे त्याचं वालं. तर ते आपण पाहत आहोत समजा.
लाओ मंगो ना, फटफट मांगना पड़ता मेरे पास. वो मुल्क के ये है क्या भाई इतना नहीं करता दादा मैं. चल हाँ ये रहता संजू का. नहीं नहीं क्या है आप जाओ दादा, बेचन दे अब जा दादा. आणला मी तिकडे पाहायला गेलो.
हॅलो, आपल्याला विकावं लागते.
हो.
एक एका एका दात बरोबर दात गेला.
नाही लावत माले सामान बैलवाला काही नाही म्हणताय तोच म्हणायला.
तर मित्रांनो, अ, आपण हा LIVE आता बंद करत आहोत. तरी आपण जोडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आपण पाहू शकता, अतिशय चांगला असा बैल बाजार आपण सर्व फिरून दाखवलेला आहे तुम्हाला आणि काही बैलजोड्याची तुमच्यापर्यंत भाव सुद्धा पोहोचवलेले आहे. तर मित्रांनो, आपण असेच जोडत राहा, असेच प्रेम करत राहा आणि अ, तुम्ही लाईक केलं नाही आहे तर प्लीज कृपया करून लाईक करा व्हिडिओ आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. तर लवकरच भेटू नवीन बैल बाजारामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.